मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यात आणि या कन्नड तालुक्यात हतनूर या गावी सध्या आपण आहे. मुलाखत घेतो एक आणि वेगळी मुलाखत आहे थोडीशी. एका शेतकऱ्याने बैलाचा पुतळा उभा केला आहे.
टॉपल्याचं सामान टाकून दे.
आता ऐकून आश्चर्य वाटेल, बऱ्याच कमी प्रमाणात आपल्याला ही गोष्ट बघायला मिळते. शेतकऱ्याच्या दावणीला बैल आपण बघतो शेतात राबताना दिसता, पण त्या ठिकाणी बैल मृत पावला की विसर पडून जातो बऱ्याच लोकांना. पण अशातच काही शेतकरी असतात त्यांचा हा जीव शेवटपर्यंत शेवटपर्यंत त्या बैलामध्ये गुंतलेला असतो. अशातच आपल्यासोबत शेतकरी आहे. माझ्या पाठीमागं पुतळा बघा. अगोदर पुतळा दाखवू, कारण त्याची जडणघडण जर बघितली तर सेम लांबून जर बघितलं, दुरून आत्ता जेव्हा आलो मी तर दुरून बघितलं तर सेम टू सेम बैल उभा इथं असं दिसतो. म्हणजे जर वटा नसता आणि बैल तिथं जर खाली ठेवलेला असता तर असं वाटलं असतं की एखादा बैल खरंच तिथं आहे. अशा पद्धतीने आपल्यासोबत मालक आहे, या चर्चा करूया. नेमकं बैल का उभा केला, परिचय द्या तुमचा अगोदर.
नमस्कार, माझं नाव गणेश सुधाकर करवंदे, राहणार हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
काय बैलाचं नाव काय होतं?
राजा.
राजा.
हो,
आता काय होतं, बैल शर्यतीत जर धावला तर त्या बैलाची किंमत जास्त असते, म्हणजे त्याची ठेवण असेल, त्याची रक्कम असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी. पण शेतकऱ्याच्या दावणीला असलेला बैल हा कमी प्रमाणात शेतकरी की त्याला त्याची किंमत कळते, हा शेवटपर्यंत कळते.
लास्टपर्यंत कळतं.
तशातला हा बैल आहे तुमचा. हा शर्यतीतला होता की फक्त शेती कामातला?
नाही, फक्त शेती कामाचा.
बर,
तसं शर्यत शौकीन आहे मी पण, मग हा शेती कामाचा होता.
अच्छा. आता हा नेमकं पुतळा साकारण्याचं का नेमकं निमित्त काय, काय कारण?
असंच बा, एक बैल चांगला होता, चांगल्या प्रकारे राहिला, कामाला व्यवस्थित होता.
हम्म
कधी त्यांनी मारहाण केली नाही, काही नाही, कधी कोणत्या जनावराला तकलीफ दिली नाही.
हम्म
असं घरच्या सगळ्यांच्या आवडीचा बैल होता.
सदस्य सदस्य प्रमाणात जपवणूक होती तुमची.
हां,
घरातला सदस्य होता एक.
हम्म हम्म
लास्टपर्यंत आपण जेवढं होईल तेवढं करता आलं. त्याचं वय झालं.
बर. किती वर्षाचा बैल होता?
तो आपण दोन हजार दहामध्ये घेतला होता, तर गावातच घेतला होता एका जणांनी.
बर,
दोन हजारचा जन्म आहे त्याचा एक अंदाजे.
दोन हजारचा जन्म आहे आणि मृत कधी पावला?
हां, दोन हजार दोन हजार तेवीसमध्ये, एकवीस मे.
दोन हजार तेवीसमध्ये. म्हणजे साधारण तेवीस वर्ष वय बैलाचं होता, बावीस तेवीस वर्ष.
हा, तेवीस वर्ष.
आणि किती मृत पावल्यानंतर किती दिवसानंतर पुतळा बसवला तुम्ही?
आम्ही मृत पावल्यानंतर समजा पहिलं वर्ष श्राद्ध गेलं, ते दुसऱ्या वर्ष श्राद्धाला बसवला.
तुम्ही आपण बघतो मित्रांनो, यांच्याकडे आवर्जून पोळा साजरा केला जातो आणि पोळ्याचं निमित्त मोठं निमित्त राहतं, मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि बैल जर बघितला, खिल्लार जातीचा बैल होता, तर पोळा पण साजरा करता.
खिल्लार.
आता याच्या बरोबरीत जो बैल होता त्याचं काय नाव होतं?
त्याचं नाव सर्जा होतं.
तो बैल
तो बैल पण एक्सपायर झालेला आहे.
तो बी मृत.
तो पण मृत्यू पावला.
हा, जागेवरच खुटेवरती.
हो.
तो कधी तो तो कधी वारला नेमका?
तो
पाच वर्ष आधी.
पा पाच सहा वर्ष झाले असेल त्याला.
म्हणजे हा मरायच्या अगोदर दोन तीन वर्ष.
पाच.
हो, दोन चार वर्ष अगोदर.
बर.
त्यानंतर आम्ही एक दुसरा बैल घेऊन याला जोड लावून दोन्ही बैलाचे सांभाळ केला.
हां. अच्छा. आता हा अगोदर एक हे सांगितलं तुम्ही, अनुभव सांगितला की तो बैल ज्या ठिकाणी तुम्ही गाडला होता, म्हणजे जिथं दफन केलं तुम्ही त्याला, तर त्या ठिकाणी हा बैल जाऊन बसायचा.
हां. म्हणजे याला जोड लावलं होतं, ते जोड कमी जास्त तीन ते चार वर्ष राहिला.
अच्छा.
त्यानंतर तो मित्राचा आणला होता जोड त्याचा माझ्या, ते वापस नेल्याच्या नंतर याला पहिल्या बैलाची आठवण झाली बुवा.
हम्म. बरं.
हा त्याच्या जागेवर जाऊन बसायचा.
किती वर्षानंतर आठवण झाली?
त्याला चार ते पाच वर्षानंतर
म्हणजे बघा मित्रांनो, चार पाच वर्ष उलटले तरी बैलाची आठवण, सोबतच्या बैलाची आठवण गेली नाही.
सोबतीची
आणि सोबतच्या बैलाच्या जिथं ज्या ठिकाणी त्याला गाडलेलं होतं त्या ठिकाणी शेतात म्हटल्याच्या नंतर शेतकरी त्या ठिकाणी गाडलं तर बैल तिथं जाऊन बसायचा. आणि काय तुम्हाला कसं कळालं नेमकं बैल त्याच कारणामुळे तिथं जाऊन बसतो म्हणून?
त्याचा जोड गेला होता ना, त्याला आम्ही दुसरा जोड लागला तर त्याला कळून चुकलं होतं बाबा हा बी वापस गेला, आता आपलं काम संपलंय.
हम्म. बरं. म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही हम्म.
त्यानंतर मी नवीन जोड टाकली होती, दोन दोन बैल शेतीसाठी आणले ते,
हा आहे ना, व- वयस्कर, थोडा वयस्कर झाल्यानंतर आहे ना, आम्ही याच्यासोबत जो जोड लावला होता तो जोड आम्ही देऊन टाकला, मित्राचा आणलेला होता तर.
हम्म, हम्म.
त्यानंतर हा याच्यात जास्त आज मी याला आराम दिला बैलाला, तर तो तेव्हा आहे ना, जेव्हा त्याचा सोडला त्याला पाण्या गेला तर तेव्हा तो तिकडंच जायचा,
हम्म.
तिथे जाऊन बसायचं.
तिथं जाऊन बसायचा.
बरं.
आणि त्याच्यानंतर आम्ही दोन वेगळी जोड आणली, या बैलाला पूर्ण आराम दिलता.
म्हणजे त्याच्या पण लक्षात येऊन गेलं होतं की आपलं
हा
आपलं
काम संपलेलं आहे आता.
हा, वयस्कर झालेला होता पूर्ण म्हणजे.
काम संपलंय.
अच्छा. म्हणजे बघा, अं, मुक्या जनावराला देखील किती कळतं, याच्यातूनच हे उदाहरण सरळ सोपं. हा कसा नेमका मृत्यू झाला त्याचा? वयामुळं झाला?
वय
नाही, वय झालं होतं पूर्ण.
हम्म.
वय वय.
काय कसं झालं होतं त्या दिवशीचा एक अनुभव सांगितला तुम्ही. मृत्यू पावल्याच्या नंतर तुम्ही सांगितलं ना की बैल हा बसला जरी झोपला तर अर्धा अर्धा तास उठायचा नाही.
हा, म्हणजे
हा, म्हणजे असा तो आहे ना, जरा कधी विश्रांती करायला थांबला तर तो असा म्हणजे पूर्ण लगी पाय लांबून घेऊन व्यवस्थित लगी त्याच्या पद्धतीने
हम्म.
झोपून राहायचा
आराम करायचा पूर्ण.
बर.
एक अर्धा अर्धा तास उठायचा नाही तो.
बर.
तर त्या दिवशी बी आम्हाला असंच वाटलं का तो एका कोपऱ्याला होता, म्हणलं पडेल आहे,
की आराम करत असत.
हम्म, हम्म.
तर तो आराम करत असेल म्हणून आम्ही त्यामुळं त्याचं जास्त हे नाही केलं. पण नंतर मग बघितलं तर ते लक्षात आलं का बाबा हा बैल आपल्याला सोडून गेलेला आहे.
हम्म.
हा, मग तेव्हा थोडं वा हे होऊन गेलं पूर्ण.
भावनिक भावनिक वातावरण झालं.
हो.
अ, बनवला कुठं पुतळा? पुतळा दाखवा.
पुतळा हे छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा, आमचे मित्र आहे शुभम पेटकर म्हणून.
याला जवळून जवळून बघा, अ, बैलाला पूर्ण येसन बिसन त्याला गळ्यामध्ये, म्हणजे हुबेहूब एखादा अ, साक्षात बैल उभा आहे, अ, जिवंत बैल तो त्या पद्धतीने तुम्ही साकारलेला आहे.
दुरून बघितल्यावर जिवंतच वाटणार.
त्याची अ, त्याचा जो म्हणजे आता हे ज्या पद्धतीने बनवलेलं आहे त्याची फिनिशिंग तर ही सेम हुबेहूब बैलासारखी अगोदरच्या
सेम
पूर्ण.
अशाच असा.
असाच होता.
बरं, आता किती खर्च आला याला?
त्याला पंचवीस हजारपर्यंत.
पंचवीस हजारापर्यंत खर्च आहे. हे वटा वगैरे बनवून तुम्ही
वाटा वेगळा,
नाही, वेडा वटा वेगळा, फक्त मूर्ती
आता
वाटा धरून तीस हजार.
बनवण्यासाठी.
वटा धरून तीस हजार म्हणजे आता याला घरच्यांची परवानगी होती का या गोष्टीला खर्च करायला?
हो, घरचे सगळ्याच्या आवडता बैल होता.
घरचे पूर्ण सहमत होते ना.
हम्म.
त्या बैलाचं विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे तो दोन पायावर नाचत होता.
बरं, दोन पायावर नाचायचं.
हो,
अच्छा.
म्हणजे आमच्या गावातला याच्या अगोदरचा पोळा आम्ही पूर्ण असं वाजत गाजत केलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हा बैलाचा आहे ना पूर्ण गावाचा फॅन होता हा.
बरं.
पूर्ण मान मानाचा ब- बैल होऊन गेलता गावात.
मानाचा बैल ठरलेला आहे.
बैल बघितला मित्रांनो, तो खिल्लार जातीचे बैल होते आणि मोठमोठाली बैल, दोघं पण अ, मोठाले बैल होते. आता सध्या वासर आहे तुमच्याकडं,
हो
हो, आता हे आदत घेतले खिल्लारच.
हे पण खिल्लार आहे.
हो केला रे.
बरं. खिल्लार अ, कारण काय खिल्लारचं?
खिल्लार एक चालण्यासाठी याच्या त्याच्यासाठी चांगलं आहे बुवा.
हम्म.
फास्टमध्ये काम होतं, आपल्याकडे जड कामं असतात.
बरं. हम्म. शर्यतीचा नाद सांगितला तू, शर्यतीचा नाद कसा नेमका? आता आपण बघितलं, हम्म.
शर्यतीचा नाद पण आहे, टाईम पिरियडमध्ये करतो, पण मग शेती उद्योग बी चालू राहता, जेव्हा वेळ असलो तेव्हा तो पण नाद करतो.
आपण बघितलं मण्याचा पुतळा आहे.
हो, त्याचंच बघून समजा एक जास्त हे झालं होतं.
हम्म. ती संकल्पना ती संकल्पना ठेवून पुतळा बनवला.
हो.
बघा मित्रांनो, अ, मुलाखतीचा उद्देश होता की फक्त बैलगाडा शर्यतीत घडणारे बैल नाही, तर शेतकऱ्याच्या दावणीला असलेले शेतात राबणारे बैल देखील या ठिकाणी, म्हणजे बैल मेल्याच्या नंतर देखील त्या बैलाची प्रतिकृती इथं साकारायची, उभं करायचं आणि एक आठवण म्हणून. आता कशा पद्धतीने बघता ज्यावेळेस पुतळा बनला, घरच्या लोकांची म्हणजे महिलांचा काय प्रतिसाद होता, लेडीजचा?
त्याचं प
आम्हाला असं वाटलंच नाही का आमचा हा बैल गेलेला आहे म्हणून.
हम्म.
जेव्हा त्याला पहिल्यांदा बघितला मी तर का ते लक्षातच नाही आलं, म्हणजे पूर्ण असं हे होऊन गेलं, पूर्ण त्याची मागची प- जेवढी बी आठवण आहे पूर्ण डोळ्यासमोर आली ती.
हम्म, हम्म.
आणि दर पोळ्याला त्याची आठवण येते आम्हाला, दर पोळ्याला.
त्याचं म्हणजे
लेडीज लेडीज कशा भावनेने बघत होत्या?
लेडीज बी आता त्या जीवाभावाच्याच आहे ना.
आता घरच्या महिला शेतात येत असतील रा म्हणजे शेती
हो हो.
डेली आता.
कामासाठी?
शेती कामासाठी घरच्या महिला येत्या, इतर कामगार बी येतात. ते कामगार बी पूर्ण असे उत्सुक झाले का त्यांनी आता एक वेगळंच अं, हे केलेलं आहे म्हणून पूर्ण.
हम्म.
त्यांचे बी भरपूर प्रक्रिया आल्या का तुम्ही एक लय भारी केलं म्हणून.
हम्म. म्हणजे ज्यावेळेस पुतळा इथं बसवला तुम्ही, घरचे लोक महिला ज्यावेळेस शेतात आल्या असतील, बघितलं असाल, वाटलं कुठं की आपला बैल हयात नाही बा?
म्हणजे बैल साक्षात इथं उभा दिसला.
हो, असं वाटलंच नाही तेव्हा का आपला बैल नाहीच आहे म्हणून इथं.
हम्म, हम्म.
हा हा चालू झाला
दोन वर्ष नव्हता पण मग परत आला बुवा.
हम्म.
परत, म्हणजे ते पूर्ण म- मनातलं पूर्ण सगळं पाय हे करून टाकलं त्यांनी.
तुम्ही काय करता? दोघं भावंड आहे?
हो, शेती.
शेती कर. अच्छा. बघा मित्रांनो, आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यात असणारा हतनूर गावात आहे आणि हतनूर गावात शेतामध्ये हा पुतळा बसवलेला आहे. शेताचा परिसर बघू शकता, आजूबाजूला पूर्ण शेतीचा परिसर आहे आणि अ, जनावरांचा गोठा पण आहे. इथं बाजूला पाठीमागं बघितलं तर अ, वासरं घेतलेलं. आता हे किती दात आहे दोघं पण?
आता ते
आता ते दोघं पण?
हो, दोघं पण आदत आहे.
अच्छा, यांची खरेदी कुठली?
चाळीसगाव.
चाळीसगाव.
कितीची खरेदी?
ही साठ हजार रुपयामध्ये खरेदी बसली ती.
दोन्ही पण?
हम्म.
बर. आता यांचा वापर फक्त शेती कामासाठी?
शेती कामासाठी आता सध्या चालू आहे, तयारी चालू आहे.
हम्म.
अवताल धरण्याची याची त्याची जड कामाला चालवत नाही आहे.
हम्म, हम्म. अच्छा. तर अ, उद्देश मुलाखतीचा हाच होता मित्रांनो की शेती कामात राबणारी बैलं देखील ती पण एक आठवण म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी एक सुंदर पुतळा बसवला आणि आजही त्यांच्या सदस्याप्रमाणे घर कुटुंबात घर करून तो बैल राहतोय. धन्यवाद.